नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येत नसल्याने शहरात गुन्हेगारी वाढतच आहे. पंचवटीत गुन्हेगारीच्या घटना सातत्याने होत असून टोळ्यांमध्येही हाणामाऱ्या होते. रविवारी दोन गटात वर्चस्ववादातून हवेत गोळीबार करून दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. पोलिसांच्या दृष्टीने मात्र किरकोळ वादातून हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. एकीकडे राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यानुसार नागरिकांशी संवाद तसेच वेगवेगळ्या उपक्रमांची प्रसिद्धी करण्यात अडकलेला पोलीस विभाग गुन्हेगारांवर जबर बसवण्यासाठी कठोर कधी होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. पोलिसांवरील हल्ले, तडीपार गुंडांकडून खंडणीसाठी गोळीबाराची धमकी, वाहन जाळपोळ, किरकोळ वादातून चाकू किंवा कोयते बाहेर काढणे, वाहन चोरी, भाविकांची लूट यासारख्या घटना सातत्याने घडत आहे. पंचवटीत हवेत गोळीबार करत समाजकंटकांनी पोलिसांना आव्हान देत नागरिकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. पंचवटीत गुन्हेगारी पुन्हा डोकेवर काढतीये. पंचवटी परिसरात गणेशवाडी आणि हिरावाडी परिसरातील दोन गटांमध्ये रविवारी वाद झाले. धारदार शस्त्रे, कोयत्यांचा वापर हल्ल्यात करण्यात आला. या हल्ल्यात काही गंभीर जखमी झालेत. एका गटाकडून हवेत गोळीबार करण्यात आला. या प्रकाराने परिसरातील रहिवासी कमालीचे भयभीत झाले. परंतु रविवारी रात्री उशिरापर्यंत याविषयी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता. सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला. हिरावाडी परिसरातील नागरिकांनी परिसरातील CCTVची तपासणी करून सूत्रधाराला ताब्यात घ्यावे अशी मागणी केली आहे. अवैध व्यवसाय, खंडणी, हल्ले अशा प्रकरणांमध्ये माजी नगरसेवकांच्या पतीचा तसेच सराईत गुन्हेगारांचा असणारा सहभाग पाहता रहिवासी तक्रार देण्यासाठी धजावत नसल्याने पोलिसांनीच पुढाकार घेत संशयितांविरुद्ध गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली जाते. दरम्यान किरकोळ वादातून हाणामारीचा प्रकार घडला असून सर्व काही व्यवस्थित असल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात येतोय. पंचवटी परिसरात दोन गट समोरासमोर आल्यावर हवेत गोळीबार झाला. खेळताना बॅट हिसकवण्यावरून वाद झाला होता. या वादाची पार्श्वभूमी या गोळीबाराला झाली आहे. सोमवारी याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासी पथके तैनात करण्यात आली आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक झालेली नाहीये. संशयितांची नावे लवकरच जाहीर करण्यात येतील. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.